माझं नाव मीनल चौधरी आहे. मी दर महिन्याला एक ते दोन वेळा नाशिक फाटा ते मंडई प्रवास करत असते आणि मेट्रो झाल्यामुळे मला हा प्रवास करणं फार सुखकर झालेलं आहे. आणि इवन जे खरेदी करणं सिटीमध्ये येणं बंद झालं होतं, कारण आम्ही पी सी एम सी एरियात राहतो, तर तेही आता त्याची फ्रिक्वेन्सी पण वाढली आहे. म्हणजे आम्ही जेव्हा वाटेल तेव्हा मेट्रोने मंडईमध्ये येऊ शकतो.
हॅलो, आम्ही संत तुकाराम नगरमधून आलो, पिंपरी. तिथून मंडईमध्ये, मंडईच्या स्टॉपला उतरलेलो. तिथून आम्हाला दगडूशेठ, बाकी मंडईमध्ये सगळी गणपती गौरीची खरेदी करायला खूप सोयीस्कर पडलं. डायरेक्ट मेट्रो आहे, त्यामुळे काही त्रास नाही झाला. मेट्रोची सुविधा पण खूप छान आहे.
माझे नाव अस्मिता अतिश तरस आहे. खूप छान वाटलं मेट्रोत बसल्यावरती. पहिल्यांदाच बसलीये मी. वीसच मिनिटात आम्ही पुण्यात आलो. तीस रुपये तिकीट होतं. खूप भारी वाटलं. कमी वेळात आम्ही पुण्यात आलो. म्हणजे महिलांसाठी मेट्रो खूप सुरक्षित आहे. छान वाटली आणि काय असं दगदग वगैरे पण झाली नाही आम्हाला.